का हा aayesha villa आहे. इकडे रॉल्स रॉयस पूर्ण आहे ना झाकून ठेवले आणि हा आयशा दिदीचा विल्ला.
To you, happy birthday dear Ajay.
Happy birthday.
Number plate पे लगाता हूँ.
जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? पुन्हा एकदा तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे माझा बर्थडे, तर त्यानिमित्ताने मी जरा बाहेर जातोय फिरायला. तुम्हाला पुढे पुढे समजेल, थंबनेल बघून तर तुम्ही समजलेच असेल की कुठे जातोय. 47 मिनिट, तर मला टार्गेटला पोचायला आता लागणार आहेत 47 मिनिट. मी अजून शूट कोणताच केला नाही की मी कुठे जातोय, कारण रस्ता दाखवला तर समजून जाईल सगळ्यांना की मी कुठे जातोय. खायला बसलोय, थोडं भूक लागली आणि 47 मिनिट बाकी आहे, तेव्हा तुम्हाला डायरेक्ट दाखवणार की मी कुठे जातोय. पुढे पुढे बघा, शूट थोडा पण नाही. खावण वगैरे झालाय आता माझा. आपण आलोय आता. हा रोड तुम्ही ओळखतच असाल आणि हा विला बघा, ह्याला बघून काय तुला समजला, तुम्हाला समजला का? हा aayesha villa आहे बघा, रॉल्स रॉयलचा आहे आतमध्ये. तर मित्रांनो, ही एक स्टोरी आहे, तर तुम्ही बघा आयशा विलाची स्टोरी, खूप डेंजर स्टोरी आहे, एकदम चांगली आहे. बघा aayesha villa. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की आता मी कुठे जातोय. तर आता आहे आपण आयशा विलाच्या इकडे. इकडे रॉल्स रॉयस पूर्ण आहे ना झाकून ठेवले आणि हा आयशा दिदीचा विल्ला बघा, किती मस्त झाकून ठेवले तिला. तर चला चला निघूया आपण आयशा विलाला, आता बाय करूया. चला आपण आपल्या सरप्राईज जागेवरती. तर चला जाऊया आतमध्ये. चला लागले आपली गाडी पार्किंगला, बघू शकता तुम्ही. आणि आपण पोहोचलोय आपल्या सरप्राईज जागेवरती. मला खूप ही जागा खूप आवडते, खूप म्हणजे खूप. म्हणून विचार केला की या जागेवरती मी येणार माझ्या बर्थडेला आणि सरळ निघालो सकाळ सकाळ. किंवा अगोदर मी कोणाला काही सांगितलं नाही म्हणून व्हिडिओ पण बनवले नाही. आत्ता सरळ तुम्हाला समजेल की आपली सरप्राईज जागा काय आहे. जरा वरती पुढे पुढे थोडं गेलो की समजेल. तर चला पुढे आपण जरा ट्रॅव्हल करूया, जाऊया. चलो माझ्या फेवरेट जागेवरती. आता वरती जायचं अजून बाकी आहे आमचं.
माझं आणि तुमचं आपलं अजून वरती जायचं बाकी आहे, तर आपण जाऊया आता फटाफट वरती. माझी फेवरेट जागा ही, एकदम खूप आवडते मला. कधीपासून इकडे बाईकने यायचं होतं आणि बाईकने चालू आता. तर चला जाऊया आता वरती. चला
कोण या कोणी नाव?
जाते वरती वरती. स्टार्ट. शिड्या चढायचा, शिड्या चढायचा स्टार्ट झालाय. एकटाच इकडे शिड्या चढतोय. बर्थडे गिफ्ट आहे माझ्या वरती, एकवीरा आईचं दर्शन तेच माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट आहे माझं.
आयुष्य काय देवी.
अर्धापर्यंत. आणि आता थोडा रेस्ट 1 मिनिटासाठी. चला खूप रेस्ट केला, निघूया आता.
एक मिनिट पण नाही झालं.
ओटी घेतली आपण आता आणि चला बघा आलो आता, पोहोचलोय फायनली आपल्या बर्थडेच्या ठिकाणावर. आणि खूप भारी वाटतंय आणि खूप भारी एकदम, म्हणजे एकदम मस्तच वाटतंय की बर्थडे दिवशी आपण सीधा आई एकविरेच्या दर्शनाला. आई माऊलीचा जाऊ द्या, पहिला दर्शन करूया, मग नंतर कसं जास्त गर्दी वगैरे भेटणार ना. बघा आता आतमध्ये मारली एंट्री आम्ही लोकांनी. तर बघू शकता लाईन एवढी काय लाईन नाही, म्हणजे लाईन पूर्ण कमीच आहे. आता रांगेत बघा ओटी घेऊन आलाय आपलं दर्शन, बघू शकता आपलं दर्शन वगैरे एकदम मस्त पैकी झालं. हे बघा आपली ओटी. तर आता हे माझा बर्थडे गिफ्ट होता, मला इकडे यायचंच होतं, एकदम ड्रीम होता माझा की मी इकडे येणार आपली बाईक घेऊन. पण झालंय आपलं दर्शन वगैरे, बघू शकता तुम्ही. आणि आता थोड्याच वेळात आपण निघायचंय, निघूया घरी जाण्यासाठी. बघा हॅलो, आपण आता ओटी रिटर्न दिल्या त्यांना आणि आपलं सामान, फोटो वगैरे काढले. तर चला, आपली चप्पल घेऊया आणि निघूया परत पार्किंग एरियामध्ये. आपल्या बघू शकता आपली गाडी. आता आपलं दर्शन वगैरे झालंय. खूप बरं वाटतंय मला की बर्थडे दिवशी आपण एकविरेचं दर्शन करतोय म्हणजे केलं. तर चला, आता जाऊया आपण घरी. आता वाजले बघा किती, 4, 3:45 झाले, 15 मिनिटं बाकी आहेत. तर निघूया आता आपण. चला.
चलो.
तर बघू शकता.
Happy birthday
To you, happy birthday dear Ajay.
Happy birthday.
बाद में खड़ा था
हो जान दे, कडू लगेगा वो काय.
हो गया, अभी काट.
हॅपी बर्थडे काळू.
बाद में खड़ा था तभी मारा जब वो खड़ा था ना, फोटो निकाला तभी मारा.
मुंह
पे मार उसके.
हॅलो रे.
हाँ.
बदला ले रहा है, बदला.
नहीं, उसको ही.
लो, सब लोग लो.
बदला ले रहा है, बदला.
हैप्पी बर्थडे भाई.
बदले के आगे बदले की. आहे आमच्याकडे रुमाल बिमाल आहे गाडीत.
मी केक को पुसू.
ऐसे लेके जाने इसको.
दोन्ही वाजायला लागल्या, बुडबुड बुडबुड वाजायला लागल्या.
कान में डाल देला, कान में भर देला पूरा.
बरोबर ते निघत.
अरे हिने फेस फेस लागतंय ह्यो.
हे तर त्याचे मारलं त्याचा फेस त्याच्या.
बरोबर.
तांबडा काय चेरी काय तू खाणार आहे काय? चेरी तर आहे ना, फक्त हे देतोय बाजू बाजूचा केक.
तो खा.
ती पण पडली.
मुंह पे मार इसके, मुंह पे मार.
ऐसा मत करो यार, वेस्ट कर रहे तुम यार. उधर केक है, केक तुम्हारे नंबर प्लेट पे लगाता हूँ.
बकऱ्याची दारी आले. खत्म रे.
जा आता पवायला जा.
Birthday boy.
Cake जा.
नहीं रे, उधर बाहर गया नहीं.
Thank you so much. मित्रांनो, आपला सेलिब्रेट झाला आता.
अरे इथे
हा, संपला सेलिब्रेट. Thank you so much. बघू शकता आज आपल्यासोबत मन्या, भूमिक,
दादाला खा.
हा शैलू काण्या, इथे पत्या, प्रमोद बाय आणि शुभम.
हा बाय, हॅपी बर्थडे दादा. केक तर खा दादा.
सगळ्यांना thank you so much. Bye bye.
आपला भावाचा बर्थडे आहे.
या सगळ्यांनी बर्थडेला
आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय.
झाला झाला.
तुम्ही पण या.